दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात थेट सामना रंगणार आहे. पहिल्यांदा शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी थेट लढत होणार असल्याने यंदाची निवडणूक नवीन इतिहास घडवणार आहे. पाचव्या टप्प्यात Nashik व दिंडोरी लोकसभा मतदारसंघात वीस मे रोजी मतदान होणार असून चार जून रोजी निकाल लागणार आहे. आता Nashik व दिंडोरी निवडणुकीत कशी लढत असेल पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मानसी देशमुख आणि आपण पाहत आहात दक्ष न्यूज. Nashik लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण एकोणचाळीस उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केल्यानंतर छाननीमध्ये तीन उमेदवारी अर्ज बाद झाल्याने एकूण छत्तीस उमेदवार शिल्लक होते. त्यात एकूण पाच उमेदवारांनी माघार घेतल्याने या मतदारसंघात एकूण एकतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. यात राजकीय पक्षाचे तीन बंडखोर उमेदवारांनी माघार घेतली आहे. त्यात शिवसेनेचे विजय करंजकर, भाजपचे अनिल जाधव व राष्ट्रवादीचे निवृत्ती अरिंगळे यांचा समावेश आहे. यांच्या माघारीमुळे महायुतीला बळ मिळाले असून करंजकर यांचा शिंदे गट प्रवेशामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याबरोबर इतर अपक्ष उमेदवारांना मोठा फटका बसणार आहे. दुसरीकडे दिंडोरी लोकसभेत एकूण वीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यातील पाच अर्ज छाननीत बाद झाले असल्याने पंधरा उमेदवार शिल्लक राहिले होते. त्यातील पाच उमेदवारांनी माघार घेतल्याने आता निवडणुकीत एकूण दहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांसमोर उभे ठाकले आहे. यात माकपचे आमदार जे पी गावित व भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी माघार घेतल्याने महाविकास आघाडी आणि महायुती असा दोघांनाही दिलासा मिळाला आहे. माघारीनंतर निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असून खरी लढत आता होणार आहे. Nashik लोकसभेत शिवसेनेचे हेमंत गोडसे, उबाठा गटाचे राजाभाऊ वाजे, वंचितचे करण गायकर, अपक्ष स्वामी शांतिगिरी महाराज व महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. दिंडोरीमध्ये भाजपचा भारती पवार व शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात थेट लढत पाहायला मिळणार आहे. यात आरोप प्रत्यारोपाच्या फेरी होतील तर दिग्गज नेत्यांच्या सभा अधिकच रंगत असणाऱ्या ठरणार आहेत. Nashik लोकसभेत शिवसेनेचे हेमंत गोडसे, उबाठा गटाचे राजाभाऊ वाजे, वंचितचे करण गायकर, अपक्ष स्वामी शांतिगिरी महाराज व महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांच्यात चौरंगी लढत होणार असून दिंडोरीमध्ये भाजपच्या भारती पवार व शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात थेट लढत पाहायला मिळणार आहे. यात आरोप प्रत्यारोपाच्या फेरी होतील तर दिग्गज नेत्यांमध्ये सभा अधिकच रंगत असणाऱ्या ठरणार आहे. आता सर्व उमेदवार जोरदार प्रचाराला सुरुवात करून विजय मिळवण्यासाठी मतदारांच्या घरापर्यंत जाऊन मत मागताना दिसणार असून Nashik आणि दिंडोरी मतदारसंघातील मतदार कोणाला निवडून देतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आणि बातमी पाहण्यासाठी आत्ताच दक्ष न्यूजला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.